नमस्कार, चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पितृपक्ष संपला की सर्वांना वेध लागतात ते नवरात्रोत्सवाची. नवरात्राच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. यंदाची घटस्थापना ही 3 ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या 9 रूपांची पूजा तर केली जातेच, परंतु त्याचबरोबर विविध रंगांचे वस्त्र परिधान करण्याची देखील प्रथा आहे. मागील काही काळापासून हे विविध रंगांचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा सुरू झाली आहे. देवीच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. आपल्या भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे, त्यामुळे हा रंगाचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर आपल्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊया यंदा नवरात्रीच्या 9 रंगांविषयी. तर यंदा म्हणजेच 2024मध्ये 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे आणि नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे. या दिवशी वार गुरुवार असून पहिलाच रंग हा पिवळा आहे. या दिवशी दुर्गादेवीच्या पहिल्या रूपाचेच म्हणजे शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाला पिवळ्या रंगाचे महत्त्व आहे. तर या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करावी. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर रोजी वार शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी असा होतो. तर या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर रोजी शनिवार, रंग राखाडी आहे. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गादेवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. तर या दिवशी आपण राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्या कुलदेवीचे सेवा नक्की करायची आहे. यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर रोजी वार रविवार, रंग आहे नारंगी किंवा केशरी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. त्याचबरोबर आपण या दिवशी केशरी किंवा नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची सेवा करायची आहे. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस 7 ऑक्टोबर रोजी सोमवार, रंग पांढरा आहे. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते आणि या दिवशी आपण शुभ्र पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्या देवीची सेवा नक्की करायची आहे. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर वार मंगळवार, रंग लाल आहे. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. आता या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी लाल रंगाची साडी दाखवली आहे, परंतु कॅमेऱ्यामध्ये त्याचा रंग थोडा वेगळा दिसतोय. परंतु सहाव्या माळेला किंवा सहाव्या दिवशी आपण हा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि आपल्या देवीची, कुलदेवीची सेवाही करायची आहे.
यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 9 ऑक्टोबर रोजी वार बुधवार, रंग निळा आहे. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते आणि आपण या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस 10 ऑक्टोबर वार गुरुवार, रंग गुलाबी आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील या दिवशी केले जाते. त्यामुळे आपण या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि ज्यांच्याकडे कन्यापूजनची प्रथा आहे त्यांनी कन्यापूजन करायचे आहे. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस म्हणजेच शेवटचा दिवस 11 ऑक्टोबर रोजी वार शुक्रवार, या दिवशी जांभळा रंग आहे. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो. या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. त्याचबरोबर या दिवशी आपण जांभळा रंग परिधान करून आपल्या देवीची सेवा करायची आहे. यानंतर नवरात्रीच्या 10व्या दिवशी 12 ऑक्टोबर रोजी वार शनिवार, विजयादशमी आहे. या दिवशी आपण दसरा साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. तर याप्रमाणे मी तुम्हाला यंदाच्या नवरात्रोत्सवात आपण कोणते रंग वापरू शकतोय किंवा परिधान करू शकतोय किंवा पहिल्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत देवीचे कोणत्या रंगाचे महत्त्व आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना देखील यंदाच्या नवरात्रोत्सवात कोणत्या रंगांना महत्त्व आहे आणि कोणत्या रंगांचे वस्त्र आपण परिधान करू शकतो याची माहिती मिळेल. तसेच तुम्हाला सर्वांना यंदाच्या नवरात्रोत्सवाच्या व विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. देवी दुर्गा माता तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.